नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया निवृत्त कर्मचाऱ्यांची दिवाळी धूमधडाक्यात, किमान पेन्शन दोन हजार पाचशे रुपयांनी वाढण्याची शक्यता, कुणाला मिळणार फायदा. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. काही दिवसांवर दीपोत्सव आलेला आहे. सणासुदीच्या तोंडावर पेन्शनधारकांना त्यांच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. विशेषतः ईपीएस नाईन्टी फाईव्ह अंतर्गत किमान पेन्शनमध्ये वाढ करण्याची मागणी होत आहे, जी सध्या दरमहा एक हजार रुपये निश्चित करण्यात आहे. सध्याची महागाई आणि वाढते खर्च पाहता ही वाढ पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण दिलासा ठरेल. मिळालेल्या माहितीनुसार ईपीएफओच्या केंद्रीय विश्वस्त मंडळाची सीबीटी बैठक दहा आणि अकरा ऑक्टोबर दरम्यान बँगलोर येथे होणार आहे. ही बैठक केंद्रीय कामगार मंत्री यांच्या अध्यक्षतेखाली होण्याची शक्यता आहे आणि त्यात किमान पेन्शन, ईपीएफ आणि ईपीएस खात्यामध्ये सुधारणा आणि इतर आर्थिक सुधारणांवर चर्चा होऊ शकते. विविध कामगार संघटना किमान पेन्शन सात हजार पर्यंत वाढवण्याची मागणी करत आहेत. तथापि सध्याचे वास्तववादी अंदाजानुसार नवीन किमान पेन्शन सुमारे दोन हजार पाचशे असू शकते. ही वाढ पेन्शनधारकांसाठी स्वागतार्ह आणि सरकारसाठी व्यावहारिक असेल. जर ती लागू केली गेली तर किमान पेन्शन मिळवणाऱ्याचे मासिक उत्पन्न दोन पॉईंट पाच पट वाढेल. हा फायदा प्रामुख्याने सध्या किमान पेन्शन मिळ-, मिळवणाऱ्या पेन्शनधारकांना मिळेल. ईपीएस नाईन्टी फाईव्ह म्हणजे काय? ईपीएस नाईन्टी फाईव्ह ही एक सामाजिक सुरक्षा योजना आहे जी कर्मचाऱ्याचा पगार आणि सरकारी मदत एकत्रित करते. या योजनेअंतर्गत सरकार किमान पेन्शन सुनिश्चित करते, जेणेकरून योगदान आणि निधीच्या आकड्यामध्ये कमतरता असल्यास पेन्शनधारकाच्या उत्पन्नावर परिणाम होणार नाही. सरकार किमान पेन्शनद्वारे ही तफावत भरून काढते. पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह. धन्यवाद.